आळंदी येथील इंद्रायणी नदीच्या पात्रात अनुष्का केदार यांच्या मृतदेहाच्या तिसऱ्या दिवशीही शोध चालूच. आळंदी इंद्रायणी नदीत रविवारी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास अनुष्का सुहास केदार या पोलीस कर्मचारीने इंद्रायणी नदीत उडी घेऊन आपलं जीवन संपवलंय. सोमवारी सकाळी 7 वाजल्यापासून अनुष्का सुहास केदार या पोलीस कर्मचारीचा शोध NDRF व अग्निशामक दल यांच्याकडून इंद्रायणी नदीत वेगवेगळ्या ठिकाणी बोटी तैनात करून तपास सुरू आहे. परंतु अनुष्का सुहास केदार या पोलीस कर्मचारीने आत्महत्या करून आजचा तिसरा दिवस उजाडलाय. तिसऱ्या दिवशी देखील बोटीच्या माध्यमातून तिचा शोध सुरू आहे. पुणे व पिंपरी चिंचवड शहरात पावसाळ्याला सुरुवात झाली आहे. त्यामुळे धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. आज देखील इंद्रायणी नदीच्या पाण्याच्या पातळीत काहीशी वाढ झाली आहे. त्यामुळे अनुष्का सुहास केदार या पोलीस कर्मचारी महिलेचा मृतदेह शोधण्यास अडथळे निर्माण होत आहेत. अनुष्का सुहास केदार ही पुणे ग्रामीण मुख्यालय येथे नेमणुकीस होत्या. अनुष्का सुहास केदार ही मूळची बीड जिल्ह्यातील आहे. तिचे वडील पिंपरी चिंचवड शहरातील PMPL बस चालक म्हणून काम करतात. तिच्या घरची परिस्थिती हालाकीची होती. आई वडिलांनी रात्रीचा दिवस करून तिला शिकवलं, शिकवून तिला पोलीस देखील बनवलं. अनुष्का केदार ही देखील खूप कष्टाळू मुलगी होती. तिने आपल्या आई वडिलांच्या कष्टाची जाण ठेवत तिला पोलीस भरतीत यश मिळवलं आणि ती 19व्या वर्षी पोलीस झाली. अनुष्का केदार हिला 1 ते 1.5 वर्ष पोलीस दलात भरती होऊन झाले होते. सगळं काही खूप छान चाललं होतं, पण ते नियतीला मान्य नव्हतं. रविवारी सायंकाळी 5:30च्या सुमारास तिला आळंदी येथील गरुड खांब उभारलेल्या ब्रिजवरून इंद्रायणी नदीत उडी घेत आत्महत्या केली. आत्महत्यापूर्वी तिनं आपल्या एका मित्राला फोन केल्याचं निष्पन्न झालं. तिनं आपल्या मित्राला मृत्यूपूर्वी कल्पना दिली होती. अनुष्का सुहास केदार या पोलीस कर्मचारीने आत्महत्या करून आजचा तिसरा दिवस उमटवून दिलाय. तरी देखील NDRF जवानाकडून तसेच अग्निशामक दलाकडून तिचा शोध घेतला जातोय. अनुष्का सुहास केदार या पोलीस कर्मचारीनं आत्महत्या का केली याचं कारण अद्यापही गूढ आहे.